गावनर येथील राजपैन मुलगी जी आर पी डी हायस्कूल म्हणजे आर पी डी महा जुनियर महाविद्यालय ते बारावी एक शिकत होती ती दिनांक दोन आठ रोजी सकाळी कॉलेज जातो म्हणून घरातून गेली ती परत न आल्याने नातेवाईकांनी शोध घेतला परंतु तो मिळून न आल्यामुळे दिनांक तीन रोज तीन आठ पंचवीस रोजी पोलीस ठाण्याच्या तक्रार दिली त्या अनुषंगाने पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे बावन्न कलम एकशे सदोतीस इंटू ब्रॅकेट दोन म्हणजे अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला सतत गुन्ह्याचा तपास संवेदनशील असल्यामुळे सतत गुन्हा अत्यंत गंभीर असल्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक देहकर सो माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री नवीन मॅडमटप सो यांच्या मार्गदर्शनाखाली कुडाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मुलगु साहेब यांनी विविध पथके तयार केली विविध पथके ताडून त्यांनी अतिशय कुठलेच मा सुगावा नसताना त्यांनी अतिशय बारक्याने तपास केला विविध ठिकाणी त्यांची पथके मुंबई बस बसस्थानके जिथे जिथे ज्या शक्य शक्य वाटले जितके मित्र मैत्री नातेवाईक सगळ्यांना चौकशी केली त्यानंतर एक खात्रीनंतर एक तिचा एक मित्र हो होता कुणाल का कुंभार म्हणून तर त्याचे थोडेसे संशयास्पद होतं तो आदल्या दिवशी संपर्कात होता त्या दिवशी संपर्कात होता मुलीच्या मोबाईलच्या त्यामुळे त्याला संशयावरून पूर्णपणे खात्री यांनी काल अटक केली तीस तारखेला अटकेमध्ये त्यांनी सदर गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे विश्वाला विश्वासात घेतला पोलिस जेशाने सांगितलं त्यांनी विश्वासात घेतल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुलीत दिली गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की असा समितदेह आपण मेमरण पंचांतरा इथं डिस्कवर केलेला आहे सदर मृतदेह वाडोस इथे त्यांनी एका मांगरामध्ये लपून ठेवला होता सदर मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर म्हणजे सदर मृतदेहाचा फॉरेन्सिक टीम ही साक्षी पंचनामा मेमरण पंचनामा करून सदर मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला सदर मृतदेहाची ओळख मुलीच्या नातेवाईकांनी केलेली आहे सदर मृत ताब्यात घेतल्यानंतर तिचं शवविच्छेदन हे कोल्हापूर प्रेमराजा रुग्णालय इथे करण्यात आज करण्यात आलेलं आहे सदर शिवसेना आवाला ज्या आम्ही प्रतीक्षा करीत आहोत सदर गुन्हा गंभीर असल्यामुळे स्वतः मुदूम साहेबांनी तपास स्वतःकडे घेतलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये आता ज्या घटनास्थळीचा सर चालू आहे ज्याने की ज्या प्रकार तिला मारलं आहे दोरी मोटरसायकल तिची शाळेची बॅग इत्यादी वस्तू किंवा अन्य कुठले महत्त्वाचे पुरावे तपास कमी घेण्याचं काम चालू आहे त्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कुडा मगदूम साहेब करत आहेत हां आणि सदर आरोपीस सदर आरोपीस आज रोजी न्यायालयात सादर केले असता दिनांक सहा दहा पंचवीसपर्यंत त्याची पोलीस कुठली दिलेली आहे पोलीस कुठे इंट्रोगोशनमध्ये मध्ये आपला अधिक उपलब्ध होण्याच्या दृष्टीने माहिती मिळेल ते आपण आम्हाला शेअर करू आपण नंतर करू आपण थँक्यू आता आजच त्याला कालच अटक केलेली आहे बेसिक कसा अजून आपला निश्चित काय आपण त्या कन्फ्युजन पण आलेलं नाही आहे परंतु आता तो आज कस्टडीमध्ये घेतलेला आहे तर निश्चितपणे ते, ते कारण आपल्याला समजेल काय आहे पण दोघांची मैत्री होते ते प्राथमिकदृष्ट्या निष्पन्न होते वाढूस पर्यंत तो ज्या ठिकाणी मृतदेह भेटला त्या ठिकाणी तो दहावी अकरावी मध्ये डॉक्टर शरद पाटील आहे त्यांच्या शेतात तो कामाला जात होता त्याला तो एरिया माहिती होता शेत मान